बघा, एका व्यक्तीने समान किमतीत खरेदी केलेल्या दोन घोड्यांपैकी पहिला घोडा 30% नफ्याने विकला तर दुसरा घोडा 30% तोट्याने विकला, तर त्याला शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती झाला? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा. दोन घोडे आणि समान किमतीत खरेदी केलेली, पहिला घोडा, दुसरा घोडा, समान किमतीत खरेदी म्हणजे याची किंमत आणि याची सुद्धा किंमत, खरेदी किंमत काय आहे? सारखी आहे. लेकरांनो लक्ष द्या, याचा अर्थ इथं असा प्रश्न की एकूण खरेदी किंमत किती, हा प्रश्न लेकरांनो लक्ष द्या. तर 100 आणि 100 असा त्याचा अर्थ. 200 रुपये ही एकूण खरेदी आम्हाला प्राप्त होते. आता व्यवहार घडला कसा? पहिला घोडा 30% नफ्यानं विकला म्हणजे 100चे 30% काढू, अशा पद्धतीची मांडणी, 100ला 100 खलास, 30% नफा म्हणजे 30 रुपये नफा, 100 अधिक 30 करा, अर्थात हा पहिला घोडा किती हो? 130 रुपयात विकला. पहिल्या घोड्याची विक्री किंमत 130 रुपये. लक्ष द्या, व्यवहार कसा घडला? पहिला घोडा 30% नफ्याने विकला तर दुसरा घोडा 30% तोट्याने विकला. 30% तोटा म्हणजे किती तोटा? घोड्याची किंमत खरेदी 100, 30% तोटा, 30%ची अशा पद्धतीची मांडणी, 100ला 100 खलास, 100चे 30% म्हणजे 30 रुपये तोट्यानं विकला. तोटा म्हणजे खरेदी वजा काय विक्री असते. इथं खरेदी वजा तोटा करा म्हणजे आपल्याला काय वजाबाकी म्हणजे विक्री किंमत प्राप्त होईल. अर्थात दुसऱ्या घोड्याची विक्री 70 रुपये. मग इथं प्रश्न मनाशी असा करा की एकूण विक्री किती? पहिला घोडा विक्री 130, दुसरा घोडा विक्री 70, ही बेरीज 200 रुपये विक्री, 200 रुपये खरेदी. लक्ष द्या इथं 200 रुपये खरेदी, 200 रुपये विक्री. प्रस्तुत व्यवहारामध्ये ना नफा झाला ना तोटा झाला, म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.